काश्मीरच्या पहलगाममधील भ्याड हल्ल्याचा पेणमध्ये निषेध, हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली. काश्मीरमधील पहलगाम येथील भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी तसेच हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी पेण शहरातील गांधी वाचनालयात नागरिक एकत्र आले होते. यावेळी पेण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल, संपर्क प्रमुख प्रसाद भुईर, शिवसेना तालुका प्रमुख समीर म्हात्रे, अण्णा वनगे यांच्यासह अनेकांनी काश्मीरमधील पहलगाम येथील भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना पुष्प अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.